आय आये अरे आये आये
माझो बबनो गो बाय गो, किती वाढलो माझो पोर मुंबईत जाऊन. काय रे किती काम करशीत रे.
होय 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 आये होय गे आये.
हा पेडणेकराकडे.
आज भजन कोणाकडे आहे? होय काय?
होय.
मी काय म्हणतो, पेडणेकराकडे भजन झालं की लगेच वांगणकराकडे जायचं.
वांगणकरांकडे मिसळ मिसळ आहे.
आणि भजी पण आहे ना
भजी आणि मुलात कसं आहे,
चला लवकर.
मोरे काका.
अरे तू बबनची पोरगी ना ग?
हो, मी मी पाया पडते.
आज आज बबन आलाय काय?
हो दादा आलेत ना.
बबन आलाय? अरे बापरे, आता बबला भेटाय हवा. बबन, ओ बबन.
अरे मेल्या प्रभा.
अरे अरे
अरे कसं?
मस्त मस्त. हो, कधी इलस कधी? अरे इलस कधी?
मेला झालं दोन दिवस.
पण चाकरमानी झालोस तरी ना कुकारी काय विसरलोच नाही.
कुकारा कशा विसरेन?
वा वा वा, छान छान. अ मेल्यानू, भजन पेडणेकराकडे आणा. हाय काय करतो
तुम्ही? हैसर इलाव, आता तिकडे जाऊन सूर लावून काय उपयोग?
नाही तर काय.
हा मेला बंटी ना.
होय तो
मेला बंटी.
हा
रात्रीला गॉगल लावून खाय जातस?
दादानू गाव डेव्हलप झाला ना, ह्याच्यातनं क्लिअर दिसता.
होय काय?
मरतत मेले शायनिंग मारत.
ए
रे बन्या, आज कशी वाट चुकली?
हो
नाही तर हैसर आजी मेली काय जिती आता काय बघणार नाही.
नाही नाही आजे, माका काय वाटता गावातली म्हातारी मंडळी आहे ना, त्यांची जबाबदारी तरुण मंडळींनी घेऊ कोई अशी माका वाटतं, म्हणून मी हैसर इलय. बाकी तू बरी असस नाय?
माका काय धाड भरली? दहीहंडीच्या खालच्या थराक राहतोय आता पण मायता ना. माका विचारता.
ए तू कुठे गेली होतीस ग शिवाली?
दादा घरात रेंजच नाहीये, मला कंटाळा आला, सो मी बाहेर गेले.
तुम्हाला रेंज होई या तुमच्या अंगणात इथे कोपऱ्यात गेलत ना मस्त रेंज येते, या दाखवतो. हैसर या, हैसर इथे कोपऱ्यात इथे गेलात ना.
बाहेर कित्याक रेंज आतच हा.
आत?
हा म्हणजे म्हातारे तुझ्या आतल्या खोलीत केवढी रेंज हा या मी दाखवतोय.
Okay fine.
ए तुका कसा माहित रे?
माका कसा माहित रे?
हैसर ये.
अशी काय करतेस म्हातारे? मागल्या टायमाला ना तुझं फॅन दुरुस्त करून आलेलं, तेव्हा फॅनच्या खाली उभं राहून युट्यूब वर व्हिडिओ बघितला आणि फॅन दुरुस्त केलं.
युट्यूब मस्त रे, तुझ्या आवशीच्या गोवाचे पाते दुरुस्त करत होता युट्यूब वर.
युट्यूब म्हातारे माझ्यावर प्रेम करतोस म्हणून एवढा बोलशील.
अरे ह्यांचा काय?
दादा वळख.
अरे आहे शिवाली, आपल्या गावातले म्हणजे बघ मोरे काकांना तर ओळखतेस. हा हा पेटकरांचा श्रमेश.
लोक मला प्रेमान बंटी म्हणतात.
मला कोण प्रेम करता तुझ्यावर?
हा बने बने.
हाय.
आणि हा शिवलकरांचा पम्या.
हाय.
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 हैसर ये.
बसतय हा.
नाही, ऍक्च्युली डॅडाने तुमच्या सगळ्यांबद्दल मला सांगितलंय.
हा.
म्हणजे मुंबईला ना डॅडा तुमच्याबद्दलच बोलत असतात.
गावाक विसरून कसा झालं?
नाही नाही तर
हा, मग.
दादा काय मुंबईसनं काय खाऊ बिऊ आणलायस काय तू?
हा
की फक्त सुंदरच आणलायस?
काय त्या?
काय सु- खायला बिला चविष्ट काय आणलायस की नाही?
हा.
वाटलाच माका मुंबईचे खाऊ खाऊ किलत. ए जा वाडगा घेऊन ये.
हाय
हा.
हा हा हा
आणला.
मी जाऊ मदती.
काय
कशा मेला वाडगा आणूचा, ड्रम नाही आणूचा, बस.
हैसर ये बस.
हा माहीत झालो भेटतो काय रे हल्ली.
अरे मी
होय ना.
घे बाय.
हे घे.
काय
दादानू, मुंबईत ना पण चुरमुरेत आणलं काय?
हम्म?
चुरमुरे.
मेल्या वाडगो मुंबईचा, चुरमुरे इथलंच.
हा काय चांगला.
ए तुमका भजनाक जायचं नाही?
पाहू.
एक मिनिट डॅडा, हे ढोलकी आणि ते टाळ कशासाठी?
हम्म.
म्हणजे तू काही आपल्या घरात ठेवलंयस का?
अगं नाही नाही बाळा, ते पेडणेकर काका नाहीत का, त्यांच्याकडे भजन आहे.
हा, आपल्याकडे नाहीये.
नाही नाही आपल्याकडे नाही.
डॅडा, मला लाईव्ह बघायचं होतं भजन आणि मी कधीच बघितलं नाहीये यार. मला खूप आवडलं असतं डॅडा.
तुला बघायचंय?
हो.
आ- आम्ही दाखवू शकतो लाईव्ह.
होय.
आता इथे?
हा.
अरे काय दाखवू शकतो?
हा.
गणपती पेडणेकराकडे, ह्यांच्याकडे गणपती हा.
पण पण पेडणेकर एवढा सुंदर आहे काय त्याच्याकडे जायला?
आणि गणपती तिकडे असलं तरी गवर इकडे आ ना.
हा.
हा
नाही नाही, ते तिका लाईव्ह बघायचा ना, आणि गावकरी म्हणून आपली काहीतरी जबाबदारी हा.
हा.
ये मेल्या मोऱ्या.
पुढे मागे आमचे संबंध जुळतले.
प्रभा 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 हा
बरोबर बरोबर.
गावकरी म्हणा.
पोरीक बघूच एक गाणं होऊन जाऊ दे. ए ए ए मी घेऊ गजर घेऊ मी.
हा, एक गजर गजर.
डॅडा,
चला चला चला.
आता
अरे अरे
तू गाणार आहे डॅडा?
अगं लहानपणी भजन गाजवले तुला ना माहिती डाडाचा आवाज.
Oh my God, I'm so excited, Dada.
मग ए, चल, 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 ए, टाळ दे मागा बाबा.
हा, आई, इथं.
ए, टाळ दे, टाळ दे.
चालते.
गजर घेऊया, गजर घेऊया.
ओके डॅडा,
हा?
एक एक मिनिट, एक
प्लीज प्लीज छान गा प्लीज
ब-
काय रे
प्लीज.
बने, मिया काय म्हणतोय,
काय रे
आज मिया ढोलकी वाजवलंय तर
किती रे तुका वाजू घेता?
आज माझा हात ना असं सुरसुरता.
अरे एवढी वर्ष मी वाजवतोय, तू काय वाजवतस?
एवढी वर्ष वाजवतोस मग आज दम घे.
मी काय म्हणते, तुमच्या दोघांपेक्षा मी वाजवतोय द्या.
घे मग वाजव, तू वाजव. अरे अरे मी वाजवतोय रे.
ए मेल्यानं वाजव नाही तर वा चालते तिकडे,
मी
नाही नाही
वा चालते.
हयसर वाजवतोय.
नाही, नको नको.
चला उभं राहा, मी उभ्यान करूचा, उभ्यान करूचा, मा लेखी बघू जा.
चल उभं राहा.
चला रेडी आहे?
हा, चल.
गणपती बाप्पा.
मोरया.
देवा अलीकडे ये, मला पलीकडे ने पांडुरंगा, नदी भरली चंद्रभागा.
देवा अलीकडे ये मला पलीकडे ये पांडुरंगा, नदी भरली चंद्रभागा.
ए नदी भरली चंद्रभागा, येऊ सांग पांडुरंगा. नदी भरली चंद्रभागा.
नदी भरली चंद्रभागा.
बोला बोला गजानन महाराज की जय.
वा वा वा.
Wow, Dada.
ये वाय माझी.
How energetic, how energetic. आणि तुम्ही किती छान वाजवलं. Dada, I love you, Dada, I love you.
अगं मुंबईला गेलो म्हणून, नाही तर इथे बुवा झालो. काय बाबा?
हो, होय, होय तर.
डाडा, कमाल आहेस तू. छान नाचलात दोघं पण. वा डाडा, मी खूप एक्सायटेड झाले आणि मला खूप एनर्जी आली आहे. मला पण गाणं गायचंय.
गा- गा- गाणं
मला पण गाणं गायचंय.
गा.
गाऊ?
गा.
गावा गावा गावा.
हा, गाना गाना.
One, two, three, start. My heart is beating, keeps on repeating. I'm waiting for you, I am waiting for you. My love is closes, about the roses, and when shall be this? I like speeding. 'Cause love, you know, that time is fleeting, time is fleeting, time is fleeting. My heart is beating.
वा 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 वा.
Thank you.
Hari भजनी मोर नाचतो पायाकडे पाहुनी. हरी भजनी मोर नाचतो अंगणी पायाकडे पाहुनी. हे पायाकडे पाहुनी नाचतो पायाकडे पाहुनी. हरी भजनी पायाकडे पाहुनी. हरी भजनी नाचतो अंगणी पायाकडे.
पाणी पाणी पाणी.
बापरे.
अरे काय करतो मला म्हातारे का वय आहे ना तुझा?
नाहीच काय.
हा?
वाजूक लागला.
अरे वाजूला मोर सगळे पाहिले तिकडे जंगलात.
नाहीच काय.
काय भारी नाचते डाडा आजी. एनर्जेटिक आजी you are.
जीव काढल्या.
आवडला.
जीव काढलेला नाही ते काय?
येस.
आतमध्ये किचन मध्ये डालीचा पिठला झाला असेल.
किती बरं झालं डाडा, तू हट्ट केला आणि मला इथे घेऊन आला, नाहीतर मला हे सगळं बघायलाच मिळालं नसतं.
मग
रे, आपली संस्कृती काय असते हे अनुभवायलाच मिळालं नसतं कधी.
काय रे?
आणि डाडा खरंच बोललेला असतो, गावच्या मातीला आणि इकडच्या संस्कृतीला एक वेगळाच सुगंध आहे.
आ, वा वा.
आणि मला आता असं खरंच वाटतंय की लग्न करावं आणि इथेच सेटल व्हावं.
चांगली आयडिया.
आयडिया लय भारी आहे.
हो ना?
खराच.
येस.
येवा कोकण आपलोच असा नाही, म्हणजे गावात एवढी होतकरू पोरं हत,
मेहनती हत,
वाजवतत.
आणि आता पण तुम्ही गावातल्या पोरांचो नाच बघलास, गाणा बघलास, पण त्यांचा प्रेम नाही बघलास.
ऍक्च्युली
शिवा.
अरे जावई बापू,
सरप्राईज.
याला तुझा काय हो बापू? जावई बापू.
ओ my God, ओंकी तू!
काय हे काय मध्येच हा सांगितलं नाही ते.
काल काम होतं ना, आज म्हटलं सरप्राईज देऊ जरा.
आपण माझ्यावरच गाडीत नाही यायचं ना.
काम होतं काल.
ए, ए, मोरानू.
काय रे?
आमच्या शिवाचा होणारा नवरा.
अ, नमस्कार.
आमच्या जावई बापू.
होय का?
दोघं एकाच कंपनीत कामाला आहेत.
होय.
I T मध्ये, I T मध्ये.
I T
I T मध्ये. आणि कसं असतं आता, I T वाल्यांना घरूनच काम करू लागतं ना.
होय काय?
असं झालं त्यांचा.
हा, वा वा, चांगलं.
गाईज हाय, हा माझा होणारा नवरा ओंकी. आणि ओंकी तुला सांगते, हे इतके भारी आहेत, इतके कमाल आहेत ना. आता मला एक काय ते गजर काय हा, गजर
ऐकवलं आता.
बाजू.
ऐकवला त्यांनी, म्हणजे इतका कमाल आहे. गाईज, तुम्ही प्लीज ओंकीसाठी एकदा परत गाल का?
चला पेडणेकराकडे भाजनाक जाऊचा. मोऱ्यांनो, लवकर या बाहेर.
हो, चल, चल. येते रे, ए, येते.
दादा, मी वाजवलं असतं पण माझा हात दुखतायत आता.
ए मेल्या पम्या.
पम्या चुरमुरे वय.
नरामलेत.
निघाला?
I T.
हेची दान दे गा देवा तुझा विसर
खरंच खूप. आणि तुला सांगते, डाडाने तर इतकी मजा केली ना.